झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होत नसेल तर आमच्या हवाली करा.
मुख्यमंत्री साहेबांना माझं एवढं सांगायचं आहे की तुम्ही महिलांना दीड हजार रुपये देऊन त्यांच्या मुख- अ, मुलांना मोफत शिक्षण द्या व अ, जागोजागी तुम्ही बाथ म्हणजे बाथरूम वगैरे तिथं व्यवस्था झाली पाहिजे आणि जागोजागी सिक्युरिटी गार्ड तुम्ही ठेवले पाहिजे. आणि तुम्ही ज्या महिलांना लाडकी बहीण म्हणता त्या महिलांना महिलांच्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे आणि अ, त्यांच्या अ, सुरक्षाही त्यांची झाली पाहिजे तिथं. त्यांच्यासाठी तुम्ही सुरक्षा म्हणून अशी एक योजना काढली पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.
तेरा आणि चौदा एप्रिलला बदलापूर ये- मुंबई येथे जे चार वर्षीय मुलींवर जे काही अत्याचार झालेला तो महाराष्ट्रात अत्यंत निंदनीय आहे. आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र समजला जातो आणि अ, या सरकारच्या काळामध्ये वयाचंही भान नाही ठेवल्या जात, कुठलंही नाही आहे आणि महिलांवर दिवसानुदिवस अत्याचार हा फार जोमाने वाढत चाललेला आहे. महिलांची सुरक्षितता कुठेही दिसत नाही आहे. सरकार त्याच्यावर गांभीर्याने विचार सुद्धा करत नाही. जसं डोळे त्यांचे झाकलेले आहे, कान बंद आहे आणि तोंड मुका आहे, अशासारखं सरकार वागत आहे. या सरकारचा अ, सुरुवातीला तर मी त्यांचा निषेध जाहीर व्यक्त करते, कारण आज गृहमंत्र्यांनी याकडे खचून लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते दिलं जात नाही आहे. कारण यापूर्वी पंधरा दिवसाच्या आधी मला असं वाटतं की कोलकात्याला एक घटना झालेली आहे, मुंबईला पण झालेली होती. त्यानंतर आमच्या अ, आम्ही जो जिल्हा समजला जातो जिजामातेचा, हा जिल्ह्यामध्ये भर दिवसा पोलीस स्टेशनला जाऊन महिलेला मारहाण केल्या जाते, त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले जात नाही. आज तर चिमुकल्या, जिथे आपण ज्ञान मंदिर समजलं जातो शाळेला, ज्ञानाचं मंदिर, तिथं शिक्षण घेतलं जातं, शिक्षण होऊन मुलांचं भविष्य उज्ज्वल केलं जातं, तर तिथे सुद्धा जर मुलं आमच्या सुरक्षित नसतील तर काय म्हणावे लागेल. आज चार चार मुलींवर, ज्यांना काही कळता येत कळत नाही, ज्यांना काही बोलताही येत नाही, अशा मुलींवर जर बलात्कार होत असतील तर अशाला भर चौकात फाशी दिल्या गेली पाहिजे. जर कोणाला त्या गुन्हेगाराला जर पाठीशी घालत असन, प्रशासन म्हणा, शासन म्हणा किंवा सरकार म्हणा, तर माझी एक विनंती राहील की त्यांना त्यांना सरकार सेवेतून बडतर्फ केला गेला पाहिजे. कारण मी असं ऐकलं की तिथे बारा तास उलटून गेले तरी त्यांच्या आईचा कोणीही त्यांनी मुलाखत किंवा त्यांचा एफ I R कोणीही घेतलेला नव्हता. तशा पोलिसांना लगेच तात्काळ त्यांनी सेवेतून मुक्त करावं आणि त्यांना बडतर्फ करण्यात यावं एवढी मागणी करेल. जर हे होत नसेल तर आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं पूर्ण जिल्हाभर आंदोलन छेडू. आंदोलनच छेडणार नाही तर पूर्ण जिल्हा हा पेटून काढू, एवढं सांगते. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.